पालिकेच्या देवनार डम्पिंग ग्राउंडची जागा स्वच्छ करून ती अदानीच्या घशात घालण्यासाठी दोन ते अडीच हजार कोटींचे टेंडर काढण्याचे आदेश राज्य सरकारने पालिकेला दिले आहेत. अदानी समूहावर सवलतींची खैरात आणि येणाऱ्या बजेटमध्ये मुंबईकरांवर अदानी कर लावण्याचा डाव आहे. कराचा बोजा मुंबईकरांवर आणि जमिनी अदानीला हा कुठला न्याय, असा सवाल करीत शिवसेना नेते युवासेना प्रमुख Aaditya Thackeray यांनी आज सरकारवर घणाघात केला. Aaditya Thackeray यांनी आज मातोश्री निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन सरकारचे अदानी प्रेम आणि नागरी समस्यांबाबतच्या अनास्थेचा समाचार घेतला. Dharavi च्या पूर्ण विकासाला आमचा विरोध नाही, मात्र या ठिकाणी राहणाऱ्या प्रत्येकाला घर मिळाले पाहिजे, इथे असणाऱ्या व्यावसायिकांसाठी जागा मिळाल्या पाहिजेत, अशी भूमिकाही त्यांनी मांडली. तसेच ते म्हणाले, काल दुपारी आमदार अजय चौधरी आणि आमदार सचिन अहिर यांच्या समवेत मी काही मुद्द्यांवर M M R D A ला भेट दिली. चला पाहूयात कोणते मुद्दे त्यांनी मांडले. पहिलं, वरळी शिवडी कनेक्टरचे अपडेट घेतले. एम एम आर डी ए ला कामाला गती देण्यास सांगितले. तसेच स्थानिक रहिवासी आणि निवडून आलेले प्रतिनिधी यांच्याशी अधिक समन्वय साधला. एल्फिन्स्टन उड्डाण पूल पाहण्यास विलंब करण्याची विनंती केली. या फेब्रुवारी ते एप्रिल पर्यंत उशीर करावा, जेणेकरून बोर्डाला परीक्षा देणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांच्या गैरसोय होऊ नये. कामगार नगर पुनर्वसन योजना आणि नाल्याच्या कव्हरिंग स्लॅबचे वेळापत्रक विचारले. तसेच एम एम आर डी एला वरळी शिवडी कनेक्टरच्या खाली जाणाऱ्या पांडुरंग बुतकर मार्गाला प्रस्तावित शॉर्टकट मार्गी लावल्यास गती देण्यास सांगितले. नरिमन पॉइंट ते कफ परेड कनेक्टर तातडीने सुरू करण्याच्या गरजेवर चर्चा केली, जेणेकरून कोस्टल रोडच्या दक्षिण टोकाला त्याचप्रमाणे ईस्टर्न फ्रीवे मेट्रो थिएटरपर्यंतच्या कनेक्टरसाठी वाहतूक निर्माण होऊ नये. तिसरं, एम एम आर डी एला विनंती केली आहे की त्यांनी आपल्या कंत्राटदारांची बैठक बोलावून मेट्रो लाईनच्या कामासाठी वांद्रे पश्चिम सारख्या सैलऐवजी त्यांचे बॅरिकेडिंग घट्ट बसवले जावे, त्यासाठी कंत्राटदारांना दंड आकारावा. अशाच साऊथ मुंबईतील माहितीपूर्ण अपडेटसाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.